नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनीष वैद्य या यूट्यूब चॅनलला आपण जो प्रतिसाद दिलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. इयत्ता बारावीच्या मराठी या विषयाच्या अभ्यासासाठी आपल्याला आमचा हा प्रयत्न उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. आपण आत्तापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण अगोदरचे सर्व पाठ आपल्याला तेथे पाहावयास मिळतील. उपयोजित मराठी या विभागातील दुसरा पाठ माहितीपत्रक आपण या चित्रफितीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे ही चित्रफीत पाहतानाही आपण सोबत मराठीची वही आणि पेन असू द्यावा. ह्या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर आपणास विविध स्लाइड्सवर पाठातील महत्त्वाचे मुद्दे लिहून दिलेले आढळतील. आपण ते मुद्दे आपल्या वहीत उतरवून घ्या. हवे असल्यास तेवढा वेळ व्हिडिओ पॉज करा. नंतर स्लाइडनुसार आम्ही मुद्देसूद स्पष्टीकरण दिले आहे ते नीट ऐका, समजून घ्या. असे केल्याने आपल्याला पाठ नीट समजेलच व व्हिडिओच्या शेवटी आपल्या वहीत या पाठाची अतिशय छोटी पण मुद्देसूद आणि मुख्य म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने फार उपयुक्त व परिपूर्ण अशी नोट्स तयार होईल. चला तर मग आज आपण बघूया भाषेचे उपयोजित क्षेत्र माहितीपत्रक. प्रास्ताविक. आजचे युग स्पर्धेचे, जागतिकीकरणाचे आणि व्यापारीकरणाचे झाले आहे. या काळात ग्राहकही अधिक चौकस आणि चिकित्सक झाला आहे. म्हणूनच ग्राहकांना आता बारीक सारीक तपशील, सखोल माहिती हवी असते. हा तपशील घरबसल्या लिखित स्वरूपात मिळाला तर ग्राहकाला हवाच आहे. याच मानसिकतेचे समाधान करण्याचा एक मार्ग म्हणजे माहितीपत्रक होय. निरनिराळे उत्पादक व व्यावसायिक हे आपल्या उत्पादनांना ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रकाचा उपयोग करतात. थोडक्यात माहितीपत्रक म्हणजे अप्रत्यक्षपणे उत्पादनांची जाहिरातच असते. माहितीपत्रकाचे स्वरूप. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आकर्षक रीतीने छपाई केलेले उत्पादनांची माहिती देणारी माहितीपत्रके एक प्रकारे त्यात सांगितलेली उत्पादने किंवा सेवा यांची एक जाहिरातच असते. माहितीपत्रक म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे परिचयात्मक पत्रकच होय.
आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची उत्पादने असतात, विविध सेवा क्षेत्रे असतात, विविध संस्था असतात. ही उत्पादने, सेवा, संस्था यांना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे एक साधन म्हणजे माहितीपत्रक होय. माहितीपत्रकामुळे माहिती देणारा व माहिती घेणारा यांच्यात एक नाते किंवा बंध निर्माण होण्यास मदत होते. विविध उत्पादक, व्यावसायिक हे आपापल्या उत्पादनांची माहितीपत्रके छपाई करून ग्राहकांना वाटत असतात. त्यामुळे ग्राहकांना त्या उत्पादनांविषयी हवी असलेली माहिती सतत उपलब्ध राहू शकते. माहितीपत्र हे अप्रत्यक्षपणे जाहिरातीचेच काम अतिशय प्रभावीपणे करते. तसेच ग्राहकांना माहितीपर्यंत कमी वेळात, कमी खर्चात व घरबसल्या पोहोचवते. माहितीपत्र ग्राहकांच्या मनात कुतूहल, उत्कंठा, औत्सुक्य जागे करते आणि मुळात हाच माहितीपत्रकाचा हेतू असतो. माहितीपत्रकाची गरज असणारी क्षेत्रे. खरे तर माहितीपत्रकाची गरज सगळीकडेच असू शकते. माहितीपत्रकाची गरज असणाऱ्या क्षेत्रांना आपण ढोबळमानाने तीन विभागात विभागूया. पहिला विभाग आहे उत्पादने, तर दुसरा विभाग आहे सेवा क्षेत्रे आणि तिसरा इतर क्षेत्रे. चला तर मग आता आपण या तीनही विभागांची थोडक्यात माहिती करून घेऊ. एक, उत्पादन क्षेत्र. विविध प्रकारची उत्पादने उत्पादक बनवत असतात. मात्र ही उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवणे, आपल्या उत्पादनांचे गुणविशेष ग्राहकांना सांगणे हे उत्पादकांसाठी अतिशय आवश्यक असते. उत्पादकांची ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची ही गरज माहितीपत्रके पूर्ण करतात. अगदी सर्वसाधारण खाद्यपदार्थ बनवणाऱ्या उत्पादकांपासून ते मोठमोठ्या कार निर्मात्यांपर्यंत विविध उत्पादने बनवणाऱ्या उत्पादकांना आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्या उत्पादनांचे विशेष सांगण्यासाठी माहितीपत्रके सहाय्य करीत असतात. दोन, सेवा क्षेत्रे. केवळ उत्पादकच माहितीपत्रकाचा उपयोग करतात असे नाही, तर निरनिराळ्या सेवा देणारी अनेक क्षेत्रे असतात. उदाहरणार्थ नाट्यगृहे, सिनेमागृहे, शिक्षण संस्था, विविध सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, क्रीडा इत्यादी संस्था, विविध बँका, पतसंस्था इत्यादी. या क्षेत्रांना देखील आपल्या सेवांचे गुणविशेष उपभोक्त्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रके मदत करीत असतात.
तीन. इतर क्षेत्रे. उत्पादके व विविध सेवा देणारी क्षेत्रे यांशिवायही विविध क्षेत्रांमध्ये देखील माहितीपत्रके उपयुक्त ठरतात. उदाहरणार्थ कलाक्षेत्र, संगीत क्षेत्र, चित्रपट क्षेत्र, चित्रकला प्रदर्शन, विविध प्रकारची संमेलने, साहित्य संमेलने, छोटे मोठे कार्यक्रम, विविध प्रकारच्या प्रवासी कंपनी इत्यादी. थोडक्यात महत्त्वाचे. माहितीपत्रकाची गरज असणारी क्षेत्रे कोणती हा प्रश्न समोर आला तर आपण सांगू शकतो की असे जवळपास कोणतेही क्षेत्र नाही जिथे माहितीपत्रके उपयुक्त नाहीत. आपल्याकडून ग्राहकाला होणारा फायदा, उत्पादनाचे वेगळेपण, आपले वैशिष्ट्य इत्यादी गोष्टी जिथे अधोरेखित करायच्या असतात तिथे माहितीपत्रकाची गरज हमखास भासतेच. माहितीपत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्ये. अगोदर सांगितल्याप्रमाणे माहितीपत्रक ही एक प्रकारे जाहिरातच असते. जाहिरात ही आकर्षक असावी, नजरेत भरणारी असावी असा संकेत आहे. त्याचप्रमाणे माहितीपत्रक देखील आकर्षक, नजरेत भरणारे असावे. माहितीपत्रक तयार करणे हे कौशल्याचे काम आहे. तसेच यात व्यावसायिक संधी देखील आहेत. म्हणूनच आकर्षक, माहितीपूर्ण, वस्तुनिष्ठ माहितीपत्रक तयार करता येणे अतिशय गरजेचे आहे. यासाठी आपणास माहितीपत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्ये ठाऊक असणे गरजेचे आहे. माहितीपत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्ये समजण्यासाठी आपण खालील मुद्द्यांचा विचार करू. पहिला, माहितीला प्राधान्य. दुसरा मुद्दा, उपयुक्तता. तिसरा मुद्दा, वेगळेपण. चौथा मुद्दा, आकर्षक मांडणी. आणि पाचवा मुद्दा, भाषाशैली. चला तर मग आता या पाचही मुद्द्यांचा आपण विस्ताराने अभ्यास करूया. एक, माहितीला प्राधान्य. माहितीपत्रकात माहितीला सर्वात जास्त प्राधान्य दिले जाते. मात्र ही माहिती माहितीपत्रकाच्या हेतूशी सुसंगत आणि अचूक असली पाहिजे. माहिती आटोपशीर, संक्षिप्त असावी. तसेच संस्थेशी संबंधित अत्यावश्यक आणि कायदेशीर माहिती माहितीपत्रकात दिली पाहिजे. आता अत्यावश्यक माहिती कोणती? तर संस्था नोंदणी क्रमांक, संस्था नोंदणी दिनांक, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, संस्थेचा ईमेल, वेबसाईट, संस्थेचे बोधचिन्ह, संस्थेचा पत्ता, पदाधिकाऱ्यांची नावे, संस्थेच्या कामकाजाची वेळ इत्यादी बाबी अत्यावश्यक माहितीमध्ये येतात.
माहितीपत्रकात ह्यापैकी उपलब्ध असलेली सर्व माहिती आकर्षकपणे मांडली जाणे अपेक्षित आहे. माहितीपत्रकातील माहिती वस्तुनिष्ठ म्हणजे जशी आहे तशी अथवा यथार्थ द्यावी. माहिती सत्य वा वास्तवच असावी. अतिशयोक्ती असलेली किंवा चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती माहितीपत्रकात मुळीच देऊ नये. माहितीपत्रकात माहिती देत असताना माहिती ही वाचनीय असली पाहिजे, मात्र माहितीपत्रकात माहितीचा अतिरेक नसावा. दोन. उपयुक्तता. माहितीपत्रक उपभोक्त्याच्या हातात पडले आणि त्याने ते वरवर वाचून फेकून दिले किंवा न वाचता टाकून दिले, ठेवून दिले, याचा अर्थ तुम्ही दिलेली माहिती त्याला उपयुक्त, गरजेची किंवा महत्त्वाची वाटली नाही असा घेतला जातो. एक प्रकारे हे माहितीपत्रक बनवणाऱ्यांचे अपयशच मानले पाहिजे. म्हणूनच माहितीपत्रक बनवताना ते परिणामकारक तसेच उपयुक्त कसे होईल याची काळजी माहितीपत्रक बनवणाऱ्याने घेतली पाहिजे. माहितीपत्रक वाचल्यानंतर उपभोक्त्याला ते पत्रक जपून ठेवावे, वापरावे असे वाटणे म्हणजेच माहितीपत्रकाचे उपयोगमूल्य होय. माहितीपत्रकाला उपयोगमूल्य केव्हा प्राप्त होईल तर माहितीपत्रकात उपभोक्त्याच्या गरजेची, जिव्हाळ्याची माहिती दिली असेल तेव्हाच ते माहितीपत्रक हे उपयुक्त ठरेल. थोडक्यात माहितीपत्रक हे उपभोक्त्याला आवश्यक, उपयुक्त वाटले पाहिजे. तीन. वेगळेपण. लोकांसमोर एकाच वेळी एकाच प्रकारच्या विविध उत्पादनांचे, सेवांचे, विविध लोकांनी बनवलेले माहितीपत्रके उपलब्ध असतात. या शर्यतीत आपल्या माहितीपत्रकाने टिकून राहावे असे वाटत असेल तर आपले माहितीपत्रक हे इतरांच्या माहितीपत्रकांपेक्षा वेगळे असले पाहिजे. त्यातील वेगळेपण डोळ्यांना ठळकपणे दिसले पाहिजे. माहितीपत्रक वैशिष्ट्यपूर्ण असावे याचीही काळजी घेतली पाहिजे. माहितीपत्रकाचे वेगळेपण हे माहितीपत्रकाच्या मजकुरात आणि रचनेत आणले गेले पाहिजे. वेगळा लेआउट म्हणजेच आखणी किंवा मांडणी, वेगळा आकार, वेगळी रचना आणि मुख्य म्हणजे वेगळा दृष्टिकोन याद्वारे माहितीपत्रकात वेगळेपण आणता येते. चार. आकर्षक मांडणी म्हणजे लेआउट. माहितीपत्रकाचे वेगळेपण हे त्याच्या लेआउट म्हणजे आखणी किंवा मांडणीमध्ये असले पाहिजे.
माहितीपत्रक एक प्रकारे उत्पादने, सेवा यांची जाहिरातच असल्याकारणाने माहितीपत्रकाची मांडणी आकर्षक असली पाहिजे, वाचनीय असली पाहिजे. माहितीपत्रक छापील असल्याने त्याचा कागद हा उत्तम दर्जाचा असावा. छपाई रंगीत असावी. माहितीपत्रकाचे पहिले पान लगेच डोळ्यात भरणारे म्हणजे चित्ताकर्षक असावे. माहितीपत्रकाचा आकार देखील महत्त्वाचा ठरतो. छोट्या आकाराची माहितीपत्रिका उपभोक्त्याच्या नजरेत भरेलच असं नाही, तर जास्तच मोठ्या आकाराची माहितीपत्रिका तो जवळ बाळगूच शकणार नाही. तेव्हा माहितीपत्रकाचा आकार हा योग्यच असावा. छपाई करताना उत्पादनाचे, सेवेचे नाव किंवा शीर्षक आणि उत्पादकाचे बोधवाक्य ठळकपणे, ठसठशीतपणे दिसले पाहिजे. माहितीपत्रक आकर्षक व्हावे म्हणून गरजेनुसार त्या त्या क्षेत्रातील कुशल कलाकार, चित्रकार, संगणक तज्ज्ञ यांची देखील मदत घेता आली तर उत्तम. पाच. भाषाशैली. माहितीपत्रक केवळ पाहिले जात नाही तर वाचलेही जाते. उपभोक्त्याला ते वाचावेसे वाटणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून माहितीपत्रकाची भाषाशैली उत्तम असणे अतिशय गरजेचे आहे. माहितीपत्रकाची भाषा आकर्षक असावी, चित्तवेधक असावी, माहितीपत्रक वाचत राहावे असे वाटावे असे असावे. भाषाशैलीत अल्पाक्षर हा महत्त्वाचा गुण आहे. म्हणजे जास्तीत जास्त माहिती कमीत कमी शब्दात सांगणे व ते देखील आकर्षकपणे. थोडक्यात माहितीपत्रकातील भाषाशैली पाल्हाळ लावणारी म्हणजे पाल्हाळीक नको तर मनाची पकड घेणारी असावी. माहितीपत्रक बनवीत असताना माहितीपत्रकात जरूर असावेत असे काही मुद्दे. विद्यार्थी मित्रांनो, आता मी जे तुम्हाला मुद्दे देणार आहे ते सर्वच्या सर्व माहितीपत्रकात असावे किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणते मुद्दे माहितीपत्रकात नसावे असे नसून केवळ माहितीपत्रकाची रचना करत असताना कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश असावा याचा आपणास अंदाज यावा म्हणून हे मुद्दे देत आहे. तर माहितीपत्रकात असावेत असे मुद्दे. एक, माहितीपत्रकात ठळकपणे दिसेल असे शीर्षक जरूर असावे. दोन, माहितीपत्रकात संस्थेचे एखादे बोधवाक्य किंवा बोधचिन्ह असेल तर ते ठळकपणे दाखवावे. तीन, माहितीपत्रकात संस्थेची महत्त्वाची माहिती जरूर असावी. आता महत्त्वाची माहिती कोणती? तर नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, संस्थेची वेबसाईट, ईमेल ॲड्रेस, संस्थेचे स्थापना वर्ष, सरकारी रजिस्ट्रेशन क्रमांक ह्यापैकी जे काही उपलब्ध असतील ते. चार, माहितीपत्रकात संस्थेची थोडक्यात पार्श्वभूमी सांगावी.
पाच, माहितीपत्रकात संस्थेतर्फे उपलब्ध सेवा आणि सुविधांची माहिती द्यावी. सहा, माहितीपत्रकात संस्थेतर्फे चालवल्या जाणाऱ्या इतर खास उपक्रमांची माहिती असावी. सात, उपलब्ध असल्यास संस्थेच्या भविष्यकालीन उपक्रमांची माहिती माहितीपत्रकात जरूर द्यावी. आठ, माहितीपत्रकात उत्पादनाची किंमत, दर्जा, सेवा, सुविधा, सूट इत्यादी माहिती असावी. नऊ, माहितीपत्रकात उपभोक्त्यांना एकदा अवश्य भेट द्या अशा आशयाचे आवाहन आपण नक्की करावे. समारोप. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्पर्धात्मक युगात व्यावसायिक, सेवा पुरवणारे आणि ग्राहक या दोघांसाठीही आकर्षक, उपयुक्त, नेमके, वेगळेपण जपणारे माहितीपत्रक ही अतिशय महत्त्वाची गरज आहे. म्हणूनच उत्तम माहितीपत्रक तयार करू शकणे या गोष्टीला व्यवहारिक मूल्य प्राप्त झाले आहे. आपल्या पाठ्यपुस्तकात एक माहितीपत्रकाचा नमुना दिला आहे, तो हा पाठ झाल्यानंतर नक्की पहा आणि त्याच्यामध्ये आपण माहितीपत्रकात अवश्य असावेत असे जे मुद्दे दिले आहेत ते आले आहेत का हे देखील आपण पाहावे. तसेच ह्या पाठाच्या आधारे आपण पाठ्यपुस्तकात दिलेल्या दोन जे स्वाध्याय आहेत त्यामधील माहितीपत्रक नक्की तयार करून बघावे. धन्यवाद.